श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव, नांदुसा तालुका, जिल्हा नांदेड, जे की नांदेडपासून उत्तरेस तरोडा नाक्यापासून सात किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणावर समाजांच्या दानामधून दीड एकर जमीन विकत घेण्यात आलेली आहे. वीस बाय पन्नासचं श्रामनेर प्रशिक्षण केंद्राची इमारत या ठिकाणावर बांधण्यात आलेली आहे. अकरा फूट अखंड मार्बलची भगवान बुद्धाची अकरा लाख दहा लाखाची बुद्धाची मूर्ती तयार करण्यात आलेली आहे. तीन बोर समाजाच्या दानातूनच पाडण्यात आलेली आहेत. या ठिकाणावर सध्या साडेतीन कोटीचं श्रामनेर दीक्षाभूमीचं काम प्रगतीपथावर आहे. आतापर्यंत या श्रामनेर प्रशिक्षण केंद्रामधून जवळपास सतराशे श्रामनेर आणि श्रामनेरीसुद्धा प्रशिक्षित होऊन बाहेर पडले आहेत. चार ते पाच भंतेची कायमस्वरूपी भिक्खू बनलेले आहेत आणि सध्या सेंटरमध्ये पस्तीस भंतेची प्रशिक्षण घेत आहेत. आतापर्यंत धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी एक प्रभावी केंद्र म्हणून या श्रामनेर प्रशिक्षण केंद्राची निर्मिती झालेली आहे. सर्व उपासक उपासिकांना मी आव्हान करतो, नम्रतेचे एक निवेदन करतो की आपण एकदा तरी श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे भेट द्यावी आणि या पवित्र कार्याला हातभार लावून आपण सहकार्य करावं, या महापुण्याचे आपण भागीदार व्हावं. बौद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी बौद्ध भिक्षूंची निर्मिती होणं काळाची गरज आहे. धम्माची प्रशिक्षण केंद्र निर्माण होणं काळाची गरज आहे. जसं प्राचीन तक्षशिला नालंदा होतं, वल्लभी विद्यापीठ होतं, त्या पद्धतीनं म्हणजे त्याच धर्तीवर प्रशिक्षण केंद्र बौद्ध धम्माचे निर्माण होणं ही काळाची गरज आहे. दर महिन्याच्या एकोणीस तारखेला या ठिकाणावर भव्य स्वरूपामध्ये कार्यक्रम होत असतो. पौर्णिमेच्या अनुषंगाने हजारो उपासक उपासिका दर महिन्याच्या एकोणीस तारखेला पौर्णिमेच्या अनुषंगाने या प्रशिक्षण केंद्रामध्ये एकत्रित येत असतात. त्या ठिकाण त्या दिवशी धम्मदेशना होत असते, परित्राण सुत्ताचा पाठ होतो, काही मान्यवरांची मनोगत व्यक्त होतात, ध्यान आनापान होत असते, बुद्ध भीम गीत गायनाचा सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा होत असतो. तर आपण दर महिन्याच्या एकोणीस तारखेला सुद्धा आपण या ठिकाणावर यावं आणि या श्रामनेर प्रशिक्षण केंद्रासाठी आपल्या परीनं आपण हातभार लावून दान देऊन या महापुण्याचे आपण भागीदार व्हावं. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.